नमस्कार मंडळी, आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ती गोष्ट आहे काळे पाणी या पुस्तकातली. या पुस्तकाचे लेखक आहेत Swatantryaveer Savarkar. अंदमानच्या बंदीगृहातल्या अत्यंत कष्टकारक, तापदायक, अमानुष गुंडगिरीचे जीवन काळ्या पाण्यावर सश्रम कारावासाची भयानक शिक्षा भोगणाऱ्या बंदिवानांना कसे जगावे लागते हे दाखवणारी ही गोष्ट आहे. चला तर मग सुरुवात करूयात गोष्टीला. रमाबाईंचा नवरा त्यांना दोन मुले झाल्यावर वारला होता. त्यांनी मागे ठेवलेले भरपूर पैसे आणि दागिने यामुळे रमाबाईंचा संसार सुरळीतपणे चालला होता. त्या नागपूरमध्ये त्यांच्या दोन्ही मुलांबरोबर राहत होत्या. पण मुलगा मोठा झाल्यावर सैन्यात भरती झाला. त्यामुळे रमाबाई आणि त्यांची धाकटी मुलगी मालती दोघीच नागपूरमध्ये राहिल्या. पण तीन चार वर्षांनी भारताबाहेर इंग्रजांशी चाललेल्या कुठल्या तरी लढाईत त्यांच्या मोठ्या मुलाला पाठवले गेले आणि तिथून तो बेपत्ता झाला. रमाबाईंना तिथल्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले की लढाईवर असताना त्यांचा मुलगा तिथल्या अधिकाऱ्याशी भांडून फरार झाला आणि कदाचित शत्रू पक्षाकडून तो मारला गेला असावा. या गोष्टीला आता पाच सहा वर्ष झाली होती, पण तरीही रमाबाईंना आपला मुलगा आता या जगात नाही यावर विश्वास बसत नव्हता. मुलाच्या मरणाच्या बातमीमुळे खचून गेलेल्या रमाबाई आता फक्त आपल्या एकुलत्या एक मुलीसाठी, मालतीसाठी जगत होत्या. दिसायला सुंदर असणारी मालती आता चौदा वर्षांची झाली होती. त्यामुळे रमाबाईंचे मन तिच्या भविष्याची सुंदर स्वप्ने रंगवू लागले होते. रमाबाईंची जुनी मैत्रीण अन्नपूर्णाबाई नायडू मथुरेला नोकरीला होत्या. देवाधर्माची आवड असल्यामुळे रमाबाई मालतीला घेऊन महिनाभरासाठी त्यांच्या मैत्रिणीकडे मथुरेला आल्या होत्या. अन्नपूर्णाबाईंना सुद्धा साधू संतांची आवड होती. त्यामुळे मथुरेत कोणी नवे साधू आले की त्यांच्या दर्शनाला आणि जमेल तशी सेवा करायलाही त्या जायच्या. असेच गेले महिनाभर त्यांच्या घराशेजारच्या घाटावर योगानंद स्वामी त्यांच्या शिष्यांबरोबर येऊन राहिले होते. या स्वामींना भूत, भविष्य आणि वर्तमान जाणण्याची दैवी शक्ती आहे असा गाजावाजा सगळीकडे झाला होता. रोज रात्री होणाऱ्या भजन कीर्तनात शेकडो लोक सामील होऊन भक्तिभावाने नाचत होते. त्यांच्याकडे या नायडूबाई सुद्धा भजन पूजन आणि दर्शनासाठी वरचेवर जात होत्या. नायडूबाईंकडून योगानंद स्वामींना रमाबाईंची माहिती कळली तेव्हा त्यांनी स्वतःच्या हातांनी देवाचा प्रसाद रमाबाईंना पाठवला. त्यामुळे आता रमाबाई सुद्धा मालतीला घेऊन गेले दोन तीन रात्र भजन उत्सवाला जात होत्या. स्वतः योगानंदांनी एक दोनदा रमाबाईंची विचारपूस केली होती. योगानंदाबद्दल सगळीकडे खूप आदराने बोलले जात होते. त्यांचे वर्तन खूप साधे सरळ असे होते. भजन करू लागले की स्वतःचे देहभान ते विसरून जायचे. कोणत्याही प्रकारचा ढोंगीपणा त्यांच्या मठात होत नव्हता. त्यांचे सर्व शिष्य सुद्धा शिस्तबद्ध होते. मथुरेत आता त्यांचा शेवटचा सप्ताह सुरू झाला होता. यानंतर ते इथून मुक्काम हलवणार होते. त्यामुळे रात्रीच्या भजनासाठी रोज भरपूर गर्दी होऊ लागली होती. रमाबाई सुद्धा आज रात्री मालतीला घेऊन भजन महोत्सवाला जाणार होत्या.
त्यांचे रात्रीचे जेवण आटोपले आणि नायडूबाई सुद्धा त्यांच्या घरी पोहोचल्या. त्यानंतर त्या तिघी लगेच घाटावरच्या स्वामींच्या मठाकडे जाण्यासाठी निघाल्या. त्या तिघी मठात पोहोचल्या तेव्हा स्वामींचे भजन अगदी भर रंगात आले होते. लोकांची भरपूर गर्दी झाली होती. स्वामींच्या अवतीभोवती त्यांचे सगळे शिष्य घेर धरून कीर्तनात मग्न झाले होते. सगळे लोक सुद्धा भक्तिरसात डुंबून गेले होते. गर्दी इतकी होती की आत जाणे शक्यच नव्हते. पण नायडूबाईंच्या वशिल्याने आधीच योगानंद स्वामींच्या आज्ञेप्रमाणे त्यांच्या एका शिष्याने त्या तिघींसाठी स्वामींच्या मंदिरातली जागा राखीव ठेवली होती. त्या तिघी तिथे येताच त्या शिष्याने त्यांना त्यांच्या जागेवर नेऊन बसवले. मध्यरात्र होईपर्यंत हा भजनोत्सव सुरूच होता. आरतीच्या वेळी सुद्धा स्वामींच्या पाया पडण्यासाठी लोकांनी एकच गर्दी केली होती. आणि शेवटी जेव्हा सगळे घरी जाण्यासाठी बाहेर पडू लागले तेव्हा एकच रेटारेटी धक्काबुक्की सुरू झाली. मालती, रमाबाई आणि नायडूबाई जिथून बाहेर पडत होत्या तिथे अचानक दहा पंधरा जणांमध्ये भांडणे सुरू झाली. ती सोडवण्यासाठी स्वामींचे दहा पंधरा शिष्य छड्या घेऊन तिथे घुसले. या सगळ्या गोंधळात त्या तिघी सुद्धा एकमेकांपासून वेगळ्या झाल्या. कोण कुठे गेली कोणालाही पत्ता लागत नव्हता. शेवटी एक शिष्य गोंधळलेल्या रमाबाईंचा हात पकडून त्यांना रेटतच गर्दीतून बाहेर काढू लागला आणि म्हणाला, या गर्दीतून स्त्रियांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी स्वामींनी आम्हाला पाठवले आहे. तेव्हा घाबरून रमाबाईंनी त्याला, माझी मालती कुठे आहे असे विचारले. तेव्हा तो शिष्य म्हणाला, सगळ्यांना घरी पोहोचवले आहे, तेव्हा तुम्ही आता घरी चला. असे म्हणत शिष्याने रमाबाईंना गर्दीतून बाहेर काढून घरी जायला सांगितले व तो पुन्हा अजून कोणी स्त्री गर्दीत अडकली आहे का ते पाहण्यासाठी लगेच निघून गेला. इकडे रमाबाई त्याचे उपकार मानत आणि मालती घाबरून आपली वाट पाहत दारात थांबली असेल असा विचार करतच त्या घरापाशी येऊन पोहोचल्या. पण बघतात तर काय, मालती घरी पोहोचलीच नव्हती. दाराचे कुलूप तसेच होते. मालतीच्या काळजीने त्या अस्वस्थ झाल्या, रडू लागल्या आणि मोठमोठ्याने, माझी मालती कुठे आहे हो, माझी मालती आली का, असे त्या निर्मनुष्य रस्त्यावर ओरडून विचारू लागल्या. मग त्यांना शिष्याचे बोलणे आठवले की सगळ्यांना घरी पोहोचवले आहे. तेव्हा मालती नायडूबाईंच्या बरोबर त्यांच्या घरी सुखरूप असेल असे त्यांनी स्वतःच्या मनाला समजावले आणि मालतीची काळजी करत करतच त्यांना झोप लागली. सकाळी दचकून त्या जाग्या झाल्या तर त्यांच्या शेजारचे मालतीचे अंथरूण रिकामेच होते. तसे ते कधीही रिकामे न पाहिलेले अंथरूण पाहून त्यांचा जीव कासावीस झाला आणि त्या तडक मालतीला शोधायला नायडूबाईंच्या घराकडे निघाल्या. पण इतक्यात त्यांनाच समोरून नायडूबाई येताना दिसल्या. त्यांना असे एकटेच येताना पाहून रमाबाईंना धडकी भरली. घाबरून त्यांनी मालती कुठे आहे असे विचारले.
तेव्हा आश्चर्याने नायडूबाई म्हणाल्या, म्हणजे मालती तुमच्याबरोबर गेली असे एका शिष्याने मला सांगितले. हे ऐकून रमाबाई मालती कुठे गेली असेल असे म्हणून हुंदके देत देत रडू लागल्या. तेव्हा त्यांना धीर देत नायडूबाई म्हणाल्या, घाबरू नका, आपल्याला जसे स्वामींच्या शिष्यांनी सुरक्षित घरी पोहोचवले तसेच मालतीला सुद्धा त्यांच्याकडे सांभाळून ठेवले असणार. आपण आता लगेच स्वामींच्या मठात जाऊ. रमाबाईंना असा धीर देऊन त्या दोघी मठाकडे निघाल्या खऱ्या, पण आता नायडूबाईंना सुद्धा मालतीची काळजी वाटू लागली होती. स्वामी ज्या मंदिरात उतरले होते त्याच्या प्रांगणात बरेच जण ज्यांना स्वतःचे भूत भविष्य जाणून घ्यायचे आहे, काही प्रश्न शंका विचारायचे आहेत, ते जमले होते. योगानंद जास्त कोणाशी बोलायचे नाहीत किंवा सल्ले सुद्धा द्यायचे नाहीत. फक्त ज्यांचे भूत भविष्य पाहायचे आहे त्यांना त्यांचे शिष्य योगानंदांच्या एकांत खोलीत घेऊन जायचे. तिथे स्वामी लोकांना काही प्रश्न विचारायचे आणि त्यांचे ऐकून घ्यायचे. नंतर त्यांच्याकडे असलेल्या जलादर्श नावाच्या एका तांत्रिक यंत्रात पाहून त्यांच्या दैवी शक्तीने त्यांना त्या यंत्रात जे काही दिसायचे ते त्या लोकांना सांगायचे. आणि या गोष्टीसाठी ते कधीही कोणाकडून पैसे घ्यायचे नाहीत. त्यामुळे संशयी लोकांचा सुद्धा त्यांच्यावर विश्वास बसला होता. पण त्यातूनही जर कोणी त्यांना खरे खोटे बोलले तर ते कधी वाद घालत नव्हते. त्यांचे सांगून झाल्यावर शिष्य मग त्या लोकांना पुन्हा बाहेर सोडून यायचे. योगानंदांच्या त्या दैवी शक्तीमुळेच रमाबाईंना आज थोडा आधार वाटत होता. मालती मठात जरी नसली तरी ती कुठे आहे हे स्वामी त्यांच्या जलादर्श यंत्रात पाहून नक्की सांगतील असा विश्वास त्यांना होता. त्या दोघी मंदिराच्या आवारात पोहोचताच एका शिष्याने त्यांना स्वामींच्या एकांत खोलीच्या बाहेर नेऊन बसवले. तेव्हा रमाबाईंनी त्या शिष्याला मालती कुठे आहे असे विचारले. तेव्हा हात उंचावून काही न बोलता सगळे ठीक आहे असे त्याने दाखवले. स्वामींच्या मौनवृत्तीमुळे त्यांच्या शिष्यांना सुद्धा जास्त बोलता येत नव्हते. थोड्या वेळाने आतली माणसे बाहेर आल्यावर या दोघींना आत नेण्यात आले, पण तिथे त्यांना मालती दिसली नाही. रमाबाईंना बोला अशी खूण होताच त्यांनी हात जोडून विचारले, माझी मुलगी मालती आपण कालच्या दंगलीतून सोडवून इथे सुरक्षित ठेवलीत. हे उपकार मी कधीच विसरणार नाही. मी तिला न्यायला आले आहे. कुठे आहे ती? स्वामींच्या खुणेवरून शिष्य म्हणाला, काल तुमच्या मुलीला दंगलीतून सोडवून मी तुमच्या घरी नेत होतो, तेव्हाच तिच्या ओळखीचे एक गृहस्थ तिला भेटले आणि मग त्यांच्याबरोबरच आनंदाने स्वतःहून घरी जाते म्हणून ती निघून गेली. हे ऐकून रमाबाईंना घाम फुटला. त्या कासावीस होऊन स्वामींना म्हणाल्या की त्यांच्या ओळखीचे इथे कोणीच नाहीये, काहीतरी घात झालाय महाराज. गुरुजी अंतर्मुख होत म्हणाले, तुझी नाही तर माझी मुलगी हरवली आहे, मी तिला शोधून काढेन, पण तू मी विचारेन तेवढेच बोल. गुरुजींनी इशारा करताच शिष्याने काठोकाठ पाण्याने भरलेली एक स्वच्छ परात त्यांच्यासमोर ठेवली.
त्या परातीच्या थोडेसे वर एक आरसा भिंतीला लावला. समई पेटवून त्यांच्याजवळ ठेवली. स्वामींनी पळीतले जल मंत्रून स्वतःच्या डोळ्यांवर शिंपडले आणि मंत्र जपत ते त्या परातीतल्या पाण्यात टक लावून पाहत बसले. सगळे स्तब्ध होऊन बघत होते. थोड्याच वेळाने मान वर करून स्वामींनी नायडूबाईंना विचारले की ह्यांना मोठा मुलगा आहे का? स्वामींना हे कसे कळले असेल असा विचार मनात येऊन रमाबाई चमकल्या. पण नायडूबाई काही चमकल्या नाहीत. त्या म्हणाल्या, हो, मी स्वतःच तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती की रमाबाईंना मोठा मुलगा आहे. तो लढाईवर गेला असताना मारला गेला आणि याला आता पाच सहा वर्ष उलटून गेली आहेत. स्वामी लगेच म्हणाले की तो मारला गेलेला नाही, तो जिवंत आहे, अगदी धष्टपुष्ट आहे. हे ऐकून दोघींनाही आश्चर्याचा धक्का बसला. पण नायडूबाईंनी स्वामींना विचारले की कशावरून तो यांचाच पुत्र आहे?